नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. निम्म सरकारी त्याचप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून दोन दिवसांची स्थानिक सुट्टी जाहीर आणि याबाबत परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस ला. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासन सेवेतील सरकारी त्याचप्रमाणे निम्म सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून दोन दिवसांची स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्याच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभाग अकरा शहाण्णव ऑब्लिक पाच ऑब्लिक शहाण्णव एकोणतीस दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव नुसार मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी त्याचबरोबर सन दोन हजार सात पासून गोपाळ काला म्हणजे दहीहंडी या सणाच्या निमित्ताने मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांकरता स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांकरता सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना सदरच्या शासन परिपत्रकानुसार स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सदर शासन परिपत्रक हा राज्यातील मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यातील राज्य सरकारी तसेच निम्म सरकारी कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या संदर्भातील सविस्तर सुट्टीचा शासन परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो हा परिपत्रक पहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.